माय माऊली नमस्कार. श्री गुरुचरित्र महिमा अध्याय 1 ते 4 भावार्थ अभिवाचन करत आहे. श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला, मराठी भावार्थ. सर्व ग्रंथकारांच्या पद्धतीनुसार ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर यांनी ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात ग्रंथ निर्विघ्नपणे सिद्धीत जाण्यासाठी सर्व देवता, साधू संत, आपले पूर्वज, गुरुजनांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. आपण सुद्धा अभिवाचन करताना सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन अभिवाचन करायला सुरुवात केली. ग्रंथकाराने श्री गणेश, श्री सरस्वती, ब्रह्मा, विष्णू, महेशत्रयी, इतर सर्व देव, सिद्धी, यक्ष, किन्नर, ऋषीश्वर इत्यादींना नमन केले. तसेच नृसिंह सरस्वती यांची आज्ञा झाली म्हणून हा ग्रंथ लिहायला सुरुवात केली आणि त्या ग्रंथामुळेच आज आपण अभिवाचनातनं ऐकत आहोत. गाणगापूर निवासी श्री नृसिंह सरस्वती या दत्तावताराची कृपा व्हावी म्हणून त्यांचा नामधारक असा एक साधक अत्यंत तळमळीने, निर्धाराने घराबाहेर पडला. प्रवासात त्याने व्याकुळ अंतकरणाने गुरुची करुणा भाकली. परमेश्वर गुरु एक मानून त्याची स्तुती केली. त्यांना दर्शन देण्याची विनवणी केली. नामधारकाने अशी विनंती केली तेव्हा कृपावंत गुरुनाथ वेगाने तेथे प्रकट झाले. वासरासाठी गाय जशी आतुरतेने येते तसे श्री गुरु आपण होऊन त्यांच्याजवळ आले. गुरुमुखी येताच, गुरुमणी येताच नामधारकाने त्यांच्या चरणी गुलावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. त्यांना आपल्या हृदय मंदिरात स्थान दिले. त्याचप्रमाणे त्यांची षोडोपचार पूजा केली. अध्याय दुसरा, मराठी भावार्थ बघूया. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता. तेथे वशिष्ठ आदी अनेक ब्रह्मर्षी तप करीत असत. त्यामध्ये पैलमुनींचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता. त्याला अनेक शिष्य होते. त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता. तो शिष्य मोठा गुरुभक्त होता. शास्त्र पुराण यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असतानाच तो प्रवीण झाला. एके दिवशी वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हणाला, शिष्यांनो, माझे एक पूर्व जन्मी केलेले कर्म आहे. मी सहस्रावधी जन्मात महापाप केलेले आहे. अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळसे पाप धुवून गेले आहे, परंतु त्यापैकी काही अजून उरले, ते माझे मलाच भोगायला लागणार, त्याशिवाय ते संपणार नाही. मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते. तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निरास होणार नाही. त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे. तेथे गेल्यास पापाचे शीघ्र क्षालन होईल असे शास्त्रात सांगितले. त्यावेळी माझा सांभाळ करायला शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे? त्याने ही जबाबदारी स्वीकारावी. त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला. गुरूंना म्हणाला, स्वामी, आपण मला आज्ञा करावी. मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे. काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो. मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे, तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी द्यावी. दीपकाचे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाले, दीपका, माझे भोग मलाच भोगावे लागतील. ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाहीत. मी केलेल्या पापांमुळे यापुढे 21 वर्ष मी कुष्ठाने अंग जडलेला, आंधळा, पांगळा असा होईल. हे सर्व शरीराचे भोग मी 21 वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाही. तेव्हा सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर मला काशीला घेऊन चल. तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोहोचू शकेल. काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कमळेश्वर तीर्थाजवळ ते गुरुशिष्य राहिले. तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली. गलित गात्र चिडखोर झालेल्या गुरुच्या सर्व लहरी केलेला छळ शिष्य उत्तमाने आनंदाने सोसून त्याची सेवा केली. काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कमळेश्वर तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले. तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली. गलित गात्र चिडखोर झालेल्या गुरुच्या सर्व लहरी केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्याची सेवा केली. दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे म्हणत भगवान शंकर दीपकाला म्हणाले. परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले. भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले. त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्वकथा सांगितली. त्याची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले. दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले. दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य ज्ञान द्यावे म्हणजे मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला. श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले. दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरूंनी त्याला विचारले, भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला कळावे, ते मला सांगावे. दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत, त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली. वेद धर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले. त्यांनी दीपकाला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचा सिद्धी प्राप्त होईल, यापुढे तू काशीपुराला निवास करशील असा आशीर्वाद दिला. याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला. त्याच क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला.
आता बघूया अध्याय तिसरा, मराठी भावार्थ. पूर्वी अमरीश नावाचा एक राजा होता. तो निर्धारपूर्वक द्वादशी व्रत करीत असे. सर्व काळ हरिचिंतन करीत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्यांच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता. अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अमरीशला फार भय वाटू लागले. पारणे नीट पार पडले की नाही अशी शंका वाटू लागली. दुर्वास ऋषी येताच अमरीशाने त्यांना नम्रपणे वंदन करून पाद्य, अर्घ्य इत्यादी देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. त्याने दुर्वासांची विनंती केली, विनवणी केली, आज एक घटकाच साधन द्वादशी आहे, तेव्हा कृपा करून आपले प्रात अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला घटकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले. तेथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली. अमरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थप्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषींच्या भोजनासाठी उत्तम पक्वाने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले. त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हटले, अरे दुरात्म्या, अतिथीला न देताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अमरीशाने विष्णूचे स्मरण केले. नारायण भक्त वत्सल आहे. तो अमरीशाचे रक्षण करण्यासाठी धावून आला. दुर्वासांनी अमरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अमरीशाजवळ येऊन उभा राहिला. ऋषींचे वचन खोटे होणार नाही हे जाणून अमरीशाने विष्णूचे चरण धरले. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मी त्याचे रक्षण करणार. तुम्ही मलाच शाप द्यावा असे मला वाटते. ज्ञानी लोकातील श्रेष्ठ लोक पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, पण भूलोकी हरिचरणाची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापाच्या निर्मिताने लक्ष्मीसहित अवतार घेईन भक्तांचा उद्धार करील. या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला, तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेस, तुझे 10 अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू याने आपल्या पुढील कार्यावर लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात त्या दशावताराची कथा, विष्णूच्या अनंत स्वरूपाची कथा विस्ताराने सांगितलेली आहे. आता बघूया आपण चौथा अध्याय, मराठी भावार्थ. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून 7 मानसपुत्र निर्माण केले. कोणकोणते? मरीची, अत्रि, अंगिरस, पुलस्त्य, पुलक, क्रतु, वशिष्ठ या 7 पुत्रांपैकी अत्रि हा मुख्य. यांच्यापासून गुरुपरंपरा चालू झाली. अत्रि ऋषींची भार्या अनुसया ही सर्व पतिव्रतात श्रेष्ठ जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणी नाही. प्रत्यक्ष चंद्रजीचा पुत्र तिचे रूप काय वर्णावे.
ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले, चिंता करू लागले. इंद्रादी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याकडे गेले. त्यांनी अत्री ऋषींचे शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली. अत्री ऋषींची पत्नी अनुसया काया वाचा मने भक्तीने पती सेवा करते, तसे अतिथी पूजने मोठ्या आनंदाने करते. कोणी अतिथी त्या आश्रमातून विनमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. तेव्हा आमचे गृह स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनुसयेचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून विवस्वानाचा पुत्र जो यम त्याच्या नगरास पाठव असे ठरवून गेले, असे ठरवून निघाले. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले. अत्रींच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिघे इकडे आश्रमात आले. अनुसयेला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत, भुकेने व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात अभ्यासगताला नित्य अन्न संतर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य पाद्य इत्यादी देऊन स्नान करावे सांगून गंधाक्षता पुष्पर्पण केले. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथींची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसायला आसने मांडले. शाक भाज्या स्वयंपाक घेऊन आले. तेव्हा ते म्हणाले, हे स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन करणार नाही, भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथीचे वचन ऐकून अनसयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत, तेव्हा हे नक्की कुणीतरी अवतारी पुरुष असावे. अतिथी विन्मुख जातील तर आपल्या तपाची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे. तो दुष्ट मदन मला काय करील? पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारेल. असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे, मी आपणास अन्न वाढेन. मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणाचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझे बालके आहेत. सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली आणि पाहते तर तिघे अतिथी बालके होऊन भोजन पत्राजवळ येऊन बसले होते. ते तिघी बालके अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली हो, म्हणून पुन्हा वस्त्रे नेसून त्या बालकाजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला, दुसऱ्याचे झाले का तिसऱ्याला स्तनपान देऊन त्याच्या क्षुधेचे निवारण केले.
त्यांना पाळण्यात झोप लागले. अत्री भार्या अनुसयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू, महेश यांची माता झाली. तिची कीर्ती त्रैलोक्यात झाली. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते. आश्रमात येऊन पाहिले तो अनुसया गायन करीत आहे. पाळण्यात तीन बालकं. अनुसयेने झालेला वृत्तांत अत्री ऋषींना सांगितलं. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की तिन्ही बालके म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशच होय. त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली. शिवाय तिघी देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले. अत्रींना म्हणाले, अत्री ऋषी, अनुसये, तुमचे तप, हिचे पातिव्रत्य अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. जरी जे वर आपणास इष्ट वाटेल ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनुसयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आपल्या घरी पुत्र म्हणून राहावी. या तिन्ही बालकांनी एक रूप असावे. त्याप्रमाणे अनुसयेच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचे नाव तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित दत्तात्रेय असून सिद्ध गुरुचे मूळपीठ तेच आहे. पुढे ब्रह्मदेवाचा बालावतार हाच चंद्र, शंकराचा बालावतार हाच दुर्वास. या दोघांनी अनुसयेजवळ आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईन असे चंद्र म्हणाला. मी तपश्चर्या करण्यासाठी तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळ राहिला.
या ठिकाणी श्री गुरु चरित्र अध्याय 1 ते 4 याच्यातला मराठी भावार्थ आपण बघितला. परत परत जर आपण ऐकले तर नक्कीच आपल्या मनातील प्रश्न आपल्याला भेटतील. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.